हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आज करणार आहोत चिकाच्या कुरड्या. हा ऑलरेडी चिक डब्यामध्ये काढून ठेवला होता. चिकावरील पाणी एका टोपल्यात वेगळे करून घेतले. येथे दोन पद्धतीचा चीक वेगळा करूयात. वरचा चीक आधी पातेल्यात काढून घेणार आहोत आणि खालचा चीक तसाच ठेवणार आहोत डब्यामध्ये. हे, हे पहा, असे दोन प्रकारचे चीक वेगळे केले. पातेल्यामधील वरचा चीक थोडा लालसर आहे आणि डब्यामध्ये जो आहे तो पांढरा शुभ्र चीक आहे. डब्यामध्ये पाणी घालून तो चीक तसाच ठेवून देऊयात. त्याच्या उद्या कुरळ्या करू. पातेल्यातल्याच म्हणजे वरचा चिकाच्या कुर-, कुरळ्या आज आपण करूया. हा इतका चीक आहे. चिका एवढे पाणी घेऊन उकळायला ठेवू.
हां.
चिकापेक्षा थोडेसे जास्तच घेतले पाहिजे, तेवढे टाकू शकता, टाकता येते. त्यात थोडे आजी मीठ टाकणार आहे.
बाकी खड झालं, पुन्हा काय करता येत नाही. कोण पलटी टाका देते.
त्यावर झाकण लावून दोन तीन मिनिटासाठी ठेवूया. आता पाणी उकळत आहे. हा चिक उकळत्या पाण्यात सोडायचा, म्हणजे टाकायचा, त्याला हलवायचं. खूप व्यवस्थित हलवायचा म्हणजे गाठी होत नाहीत. असा हा छान असा चिक शिजला. आधी याला थोडं खाऊयात आणि मग कुरड्या घालूयात. तर खाऊयात चला चिक शिजलेला छान चिक. हम्म, मस्त झाला.
चांगलं झालं तुझ्या?
हम्म, हा चिक दूध दूध गुळासोबत पण खाताना मस्त लागतो, पण मला तर नुसता असाच लागतो बिना दूध गुळाचा. मी पण घालून बघितल्या कुरड्या, पण गरम लागू नये म्हणून मी बघा कसा रुमाल धरला. माझ्या तर कुरड्या सगळ्या इकडं तिकडं इकडं तिकडं नीट पडतच नव्हत्या, सगळ्या तुटतच होत्या, पण मी तसाच प्रयत्न केला.
या सर्व व्हिडिओची शूटिंग मी स्वतः घेतलेली आहे. किचनमध्ये आधी सगळ्या कुरड्या घालून झाल्या की त्याला अंगणात घेऊन जाऊ. या पहा, आल्या अंगणात कुरड्या. कशा रात्रीच्या चांदण्यात दिसत आहेत ना, पांढऱ्या शुभ्र. चला आता तर मी घेते ओली कुरडी. मला तर खूप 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 आवडते खायला. चला तर आता खाऊया.